Ole, ṣi ba ati mẹta ba. बंगाळा बदलला की फाटक बदलले आपलाच बंगला अरे मी खात्री सांगू शकतो की आज बंगला बदलले फाटकाची कडी सापडत नाही फाटक सापडू आपण आज जाऊ आपण कुठे तुला सांगू तो दारू पिऊ नको म्हणजे

भूंकट अंगावर येईल टाकलू कुत्रा आपण चार जण या खोलीत राहतो हे त्या टुकलू ला कळेल ना शुंतो नो हे इतके दिवस त्या खुळ्याला बनवलं हे त्याला कळेल ना मी तुम्हाला सांगतो

मिस्टर धनंजय माने तुम्ही इतके हरामखोर असा आला असं मला वाटलं नव्हतं कळलं तुमचं मत हा पेपर पेपर केलं खटक्यात बघा बरोबर बघितलं आता आई म्हणतोस काय हे बघा मी चॅलेज पाणी इथेच राहतात मी चांगलं ओळखतो हरा। हरा। ना हराम नारायण बेशरम शरम, शरम नाही हो आवडत तुम्हाला तुम्ही चौघ इथे जा चोरून जाताय मला माहित नाही असं वाटलं काय तुम्हाला काल मी तुम्हाला बोलणारच होतो काय एक बोलायचं नाही आणि काही काय ऐकायचं नाही चार दिवसाच्या आधी खोली खाली करा हे सांगायला इथे आलेलो आहे मी खोली खाली माफ करा काल आम्ही थोडासा घोटाळा केला थोडासा घोटाळा थोडासा घोटाळा म्हणता दारू पिऊन इथे दंग करता वर थोडासा घोटाळा म्हणता मला काही ऐकायचं नाही तुम्हाला सांगतोय बघा पण ही किचन त्यांना मला माफ कर माफ कर पुन्हा असं होणार नाही होणार नाही वाटत मी भाडं तुम्हाला वाढवून देतो वाढवून देतो थांबणारच का मला बोलायला देणार का हे बघा <laughs> तुम्ही किती थापा मारणार अजून मला मी तुमच्या पाया पडतो माझ्या भावाच्या भविष्याचा जरा विचार करा तुम्ही जर आम्हाला हाकलून दिलं तर आम्ही जाणार कुठं तुम्ही रस्त्यावर राह नाही गटारात मला काय करायचं आहे तुमच्या सारख्या नालय माझ्या घरात जागा नाही सांगून ठेवतो पण मालक हे बघा मी पोलिसात तक्रार करीन हे बघा माने बरी बरी आठवण देईल तुम्ही ते सत्तर रुपये माझ्या औषधासाठी घेतले परत द्या परत द्या परत तुमचा डायबिटीज डायबिटीज करायला खाड्या ना मी तुम्हाला सांगतोय माने चार दिवसाच्या खोली खाली करा नाही तर तुमचं सगळं सामान रस्त्यावर फेकून देऊन सांगतोय आता काय करायचं रे दुसरी जागा शोधावं लागणार आणि काय करणार मला रजा टाकायला लागणार बहुतेक वर्षा तू आणि सुधा तू तुम्ही तु दोघे जागा शोधायला लागा तू ही जागा शोध रे अरे पण दादा माझा अभ्यास अभ्यास सांभाळून जागा शोधायची अरे पण इलाज नाहीये दुसरा